शैलेश चौगुले, माजी नगरसेवक आहे.
अ, मागच्या आठवड्यात अ, अ, माननीय राजू शेट्टी साहेब यांची पत्रकार परिषद झाली आणि प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी आम्ही हे पॅनल उभे केले असते बोलले.
हो.
ह्या प्रस्थापितांना धक्का द्यायचा असेल तर आपल्यासमोर ह्या विकासाच्या, शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कोणते मुद्दे?
शहराच्या विकासाच्या माध्यमातून आता सांगायचं झालं तर भुयारी गटर जी झालेली आहे त्या भुयारी गटरची दि दुरवस्था आहे. त्या भुयारी गटरच्या माध्यमातून रस्ते जे खोदून ठेवले आहेत, रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. या ठिकाणी एक मोठं उद्यानाची गरज आहे, या उद्यानाची गरज आहे. त्या पद्धतीनं पाण्याची पाण्याची सोय आहे, चोवीस तास पाईपलाईनची सोय अर्धवट आहे, तीसुद्धा अगदी पूर्णपणे सगळ्या या योजना पूर्ण करणे गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी जे भटके श्वान असतील, कुत्रे असतील, या कुत्र्यांची अवस्था फार मोठ्या प्रमाणात कुत्र्यांची संख्या झाली, नागरिकांना भीतीचं वातावरण आहे कुत्र्यांच्या माध्यमातून. त्याच पद्धतीने डासांचं, स्वच्छतेचं ज जवळपास पाच वर्ष आता बॉडी नसल्यामुळं, नगरसेवक नसल्यामुळं स्वच्छतेची अगदी विल्हेवाट म्हणजे विल्हेवाट लावणं कचऱ्याची फार महत्त्वाची समस्या निर्माण झालेली आहे. कचरा उचलला जात नाही वेळेवर, त्याप्रमाणे गटरी काढल्या नाही, स्वच्छ केले जात नाहीत, त्या अस्वच्छता असते, त्या त्यामुळं डासांचं साम्राज्य वाढलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकमेक ह्या नगरपालिकेशी निगडीत अशा गोष्टी असतात आणि त्यावरती अंकुश ठेवण्यासाठी एक चांगला प्रभागाचा नगरसेवक असणं गरजेचं आहे आणि त्या प्रभागातल्या नगरसेवकांच्या माध्यमातून नगराध्यक्ष चांगला असणं गरजेचं आहे, ज्याचं गावावरती लक्ष आहे अशा पद्धतीचं, आणि ते निवडून देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
जेव्हा राजू शेट्टींची हे अलायन्स केली याच्यावेळेस अ, म- महाडिक गट असेल किंवा काँग्रेसचा सतीश पट्टांचा गट असेल, अशा वेळी ह्या गटांना साथ घेत म्हणजे स सम- बरोबर घेत असताना ह्या वि- शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना अ, याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण गुंफलं आहे तुमच्या ह्या पूर्ण आघाडीमध्ये?
नाही, आता ही स्थानिक परवाच खा राजू शेट्टी साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, ही स्थानिक लेवलची ही आघाडी आहे आमची. गणपतराव दादा असतील, राजू शेट्टी असतील किंवा माधवराव घाटगे साहेब असतील, या स्थानिक लेवलला ही आघाडी आहे, पक्षीय पातळीला नाही आहे. सर्व राजकीय पक्षाचे जोडे बाहेर ठेवून आपण या ठिकाणी आलो आहे. परंतु ते करत असताना Congres असू दे, बंटी पाटील साहेब असू दे किंवा भाजपचे आपले चंद्रकांत दादा, इतर समाज सगळे जे नेते असतील, ते उद्या भविष्यकाळामध्ये नगरपालिकेमध्ये सत्ता आली किंवा आल्यानंतर या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी खेचून आणण्याचा आमचा प्रयत्न शंभर टक्के राहत राहील. कारण त्यांचेच कार्यकर्ते सुद्धा आमच्यासोबत असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी जयसिंगपूरसाठी आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
गेल्या पाच वर्षामध्ये प्रशासक आणि त्याच्यापूर्वी सत्ताधारी यांनी या शहराचा विकास केला आहे.
गेल्या पाच वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळं अगदीच शहराचं नुकसान झालं आहे असं मी म्हणतो. कुणीच नगरसेवक नसल्यामुळं या ठिकाणी बऱ्यापैकी मी तुम्हाला सांगतो की दुर्लक्ष झालेलं आहे. कचऱ्याचं साम्राज्य म्हणा किंवा बाकी सगळ्याच गोष्टीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. अगदी फोन लावल्याशिवाय आम्ही चार वर्ष आता नगरसेवक पाच वर्ष नसलो तरीसुद्धा फोन लावल्याशिवाय कुठलंही काम होत नाही अशा पद्धतीची परिस्थिती चार वर्षामध्ये झालेली आहे.
आता आपल्या समोरचा अजेंडा काय असेल या पॅनलच्या दृष्टीने?
या पॅनेलच्या दृष्टिकोनातून नगराध्यक्षांनी नगरसेवक बहुमतानं निवडून आणणे आणि त्या माध्यमातून शहराच्या विकासाचा एक रो रोडमॅप आम्ही तयार करणार आहे. त्या रोडमॅपच्या माध्यमातून शहराचा सर्वांगीण विकास व्हावा, जेणेकरून रस्ते, पाणी स्वच्छ, मुबलक आणि बाकी सगळ्याच गोष्टी. या ठिकाणी मी नगर नगरसेवक असताना शाळांचा एक प्रश्न महत्त्वाचा मांडला होता. शाळा नंबर एकसारखी आज शाळा आहे, या शाळेला शंभर वर्ष पूर्ण झाले आहेत आपल्या जयसिंगपूरमध्ये. आणि हे करत असताना एक दिल्लीच्या धर्तीवर एक चांगली शाळा जयसिंगपूरमध्ये, जी सर्वसामान्य झोपडपट्टीतली मुलं आहेत त्या ठिकाणी अगदी इंग्लिश मिडियमपासून स्कूल बसपर्यंत सगळ्या सुविधा पुरवाव्यात अशी मी स वारंवार मागणी केलेली होती, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही पुढाकार कुणी घेतला नाही. अशी कामं जी ठोस, जी समाजाची उन्नती करण्यासाठी गरजेची आहेत, अशी कामं काही कर या ठिकाणी ठोस कामं घेऊन आम्ही या नगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरं जात आहोत.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.